क्या बात है, वाह.
अरे जात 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 एवढं लक्षात ठेवायला पाहिजे. जात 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 तिलाच म्हणावं का जात. जी जात नावात आडवी आली, जी जात गावात आडवी आली, जी जात देवा भावात आडवी आली, तिलाच म्हणावं का जात. ही जातीवादी नागिन अशी टाकून गेली कात, तिलाच म्हणावं का जात. पण बाबासाहेबांनी एकोणवीसशे छप्पन ला या जातीच्या छाताडावरती मारली लात, तेव्हा कुठे तुम्ही आम्ही आलो या माणसात. बरोबर आहे की नाही? आज जर बाबासाहेबांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली नसती तर अजूनही जातीच्या नावाखाली आपण लाथाडत असतो. ही जी जात आहे, बाबासाहेबांनी बुद्ध धम्म का दिलेला आहे हे प्रत्येकाला समजायला पाहिजे. कारण कुठल्याही जाती धर्माला बाबासाहेबांना दुखवायचं नव्हतं, कुणालाही नाराज करायचं नव्हतं. पण हिंदू धर्मातीलच महार एक जात, पण ह्या जातीला पाण्याचा अधिकार नाही, शिक्षणाचा अधिकार नाही, माणूस म्हणून जगण्याचाही अधिकार नाही. मग ज्या धर्मामध्ये माणसाला माणूस म्हणून जगता येईल, जिथे समानतेचा हक्क राहील, तो धम्म, तो धम्म म्हणजे त्या मार्गाने चालणारा धम्म. तो धर्म नाही तर तो धम्म आहे. त्या वाटेने बाबासाहेबांना चालायचं होतं, आपल्याला न्यायचं होतं, प्रगती पथावरती आपल्याला जायचं होतं. म्हणून बाबासाहेबांनी एकोणवीसशे छप्पन ला ह्याच पवित्र भूमीवरती आपल्याला बुद्ध धम्माची दीक्षा दिलेली आहे. म्हणून मला म्हणायचं आहे, पहाटेच्या परी बुद्ध पहाटेच्या परी गाते मी पंचशीला, मला भीमान माझ्या बापान, मला भीमान भीमान मंत्र दिला, मला भीमान भीमान मंत्र दिला, मला भीमान भीमान मंत्र दिला. बुद्ध पहाटेच्या परी, बुद्ध पहाटेच्या परी गाते मी पंचशीला, अहो गाते मी पंचशीला. मला भीमान भीमान मंत्र दिला, मला भीमान भीमान मंत्र दिला, मला भीमान भीमान मंत्र दिला. कुठला मंत्र दिला बाबासाहेबांनी? जपायचा मंत्र नाही दिलेला आहे. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि हा मंत्र दिलेला आहे. सरळ साधा सोपा हा मंत्र आहे, म्हणून म्हणायचं आहे मला. चौदा ऑक्टोबर छप्पन साली, चौदा ऑक्टोबर छप्पन साली दीक्षाभूमी ती पावन झाली, दीक्षाभूमी ती पावन झाली, दीक्षाभूमी ती पावन झाली. चौदा ऑक्टोबर छप्पन साली दीक्षाभूमी ती पावन झाली. बुद्ध धम्माचं लेण त्या दिलेन झाली, नवा इतिहास घडविला, नवा इतिहास घडविला त्या विजयादशमीला. मला भीमान, मला भीमान, भीमान मंत्र दिला, मला भीमान, भीमान मंत्र दिला, भीमान मंत्र दिला. म्हणून माझे बंधू, या भारताचे कवी बॉलिवूड शायर प्रणीजी सतलज काय म्हणतात बघा, अपने कलम में वो भीम जी का पसीना रखता है, अपने कलम में वो भीम जी का पसीना रखता है. प्रणय सतलज विज्ञान पे भरोसा रखता है. अरे जब से ले गई हूँ बेटी को दीक्षा भूमि में, वो हर किताब में पीपल का पत्ता रखता है. इसलिए कहना है, आकाशालाही धरणी म्हणाली, हो आकाशालाही धरणी म्हणाली, जनता भीमाची तेजात नाली, जनता भीमाची तेजात नाली, आकाशालाही धरणी म्हणाली, जनता भीमाची तेजात नाली, झाला भारत भाग्यशाली भाग्यशाली. बोधिसत्वान बुद्धाचा, बोधिसत्वान बुद्धाचा, बोधिवृक्ष फुलविला, बोधिवृक्ष फुलविला. माझ्या भीमान, मला भीमान, भीमान मंत्र दिला, मला भीमान भीमान मंत्र दिला, मला भीमान भीमान मंत्र दिला, मला भीमान भीमान मंत्र दिला. आलं उधाण जनसागराला, हो आलं उधाण जनसागराला, जो तो बुद्धाचा पाईक झाला, जो तो बुद्धाचा पाईक झाला. आलं उधाण जनसागराला, आलं उधाण जनसागराला. या दीक्षाभूमीवरती जे जे लोकांनी दीक्षाभूमी घेतली होती, ज्यावेळी दीक्षा घेतली होती त्यावेळेस किती उधाण आलं होतं. आज इथे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला नागपूरच्या दीक्षाभूमीवरती इथे, तर सोळा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला चंद्रपूरला दीक्षा बाबासाहेबांनी दिली होती. त्या चंद्रपूरच्या मातीतली मी आज दोन्ही जिथे जिथे बाबासाहेबांनी प्रत्यक्ष जाऊन दीक्षा दिलेली आहे ते नागपूर आणि चंद्रपूर, आणि या दोन्ही मातीमधली मी ही भीमाची वाघीण आज इथे तुमच्या समोर गात आहे. कारण जाती भेद की दीवार मिटाने दिया बुद्ध का पैगाम, जाति भेद की दीवार मिटाने दिया बुद्ध का पैगाम, करतूतों से नाता जोड़ा दुनिया के चारों धाम, धरती अंबर सर झुकाए, धरती अंबर सर झुकाए, ऐसा उसका काम, ऐसे हमारे भाग्य विधाता डॉक्टर बाबा साहब उनका नाम. इसलिए कहना है, आलं उठान जनसागराला, हो आलं उठान जनसागराला, जो तो बुद्धाचा पाईक झाला, जो तो बुद्धाचा पाईक झाला, माझ्या आयुष्याला अर्थ आला, अर्थ आला. राजानंदाचा वेसारा, राजानंदाचा वेसारा, हा समाज उद्धारला. मला भीमान भीमान भीमान, मला भीमान भीमान मंत्र दिला.
मला भीमान भीमान मंत्र दिला, मला भीमान भीमान मंत्र दिला, मला भीमान भीमान मंत्र दिला.
बुद्ध पहाटेच्या परी, बुद्ध पहाटेच्या परी, गाते मी पंचशीला. मला भीमान तालियों के साथ, मला भीमान भीमान मंत्र दिला, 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 मला भीमान भीमान मंत्र दिला,
मला भीमान
भीमान मंत्र दिला, मला भीमान भीमान मंत्र दिला.